दोन्ही महापुरुषांचे उद्घाटन एकत्रित करा, भीमशक्तीची मागणी. भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप साहेब यांना भेटून एक निवेदन दिले की सध्या श्रीरामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाच्या 2 तारखेच्या उद्घाटनाच्या परस्पर विरोधी बातम्या हे सोशल मीडियावर व वर्तमानपत्रामधून प्रसिद्ध होत आहे. त्यामुळे भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मच्छिंद्र घोलप यांची भेट घेतली व त्यांनी सांगितले की आमच्याकडे असा कोणताही भूमिपूजन किंवा निधीबाबत कोणताही कागद आमच्याकडे आलेला नाही. त्यामुळे त्यांनी सांगितले की मलाच काही माहीत नसल्यामुळे या परस्पर बातम्या येत आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष देऊ नका असे सांगितले. व यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर यांनी मुख्याधिकारी घोलप साहेबांना भीमशक्ती संघटनेच्या वतीने मागणी केली की छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या पुतळ्याचे उद्घाटन एकत्रित करा असे निवेदन दिले.
आज आम्ही सर्व भीमशक्ती संघटनेच्या वतीने व भीमानाच्या वतीने मुख्य अधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की काही दिवसापूर्वी वर्तमान पेपरामध्ये येत होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण कामाला कुदळ मारायचं काम हे चालू होणार आहे, म्हणून आम्ही शहानिशा करायला प्रांत अधिकारी साहेबांना भेटलो. आपल्या मुख्य अधिकारी प्रांत अधिकारी यांची 2 दिवसापूर्वी त्यांच्या कामानिमित्त येत होते आणि आम्ही त्यांना भेटलो. त्यांना आम्ही विचारलं का साहेब असा असा विषय आहे का, तेव्हा तुम्हाला कोण सांगितलं? तर वर्तमानपत्रामध्ये असं असं आलेलं आहे. तर ते म्हणे तसं काही विषय नाही म्हणे. मग साहेबाला आम्ही म्हणलेलो आहे साहेब तर तशी काही प्रत वगैरे आली असेल तुम्हाला तर ती प्रत वगैरे आम्हाला दाखवा बुवा, त्या संदर्भात काय आलं असेल, त्याप्रमाणे जर निधी मंजूर झाला असेल तर त्याची आम्हाला एक प्रत द्या. तर साहेब म्हणजे साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि साहेबाला आम्ही एक आमच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने एक विनंती केलेली आहे का साहेब या श्रीरामपूरमध्ये आम्ही अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण पुतळा हे व्हावा यासाठी अनेक वेळा आम्ही निवेदन दिलेले आहे आणि निवेदन देऊन आणि आमची मागणीच होती का या महाराजांचे पुतळे आणि बाबासाहेबांचा पुन्हा उद्या होतो पुतळा व्हावा. तर अलीकडच्या काळामध्ये आम्ही असं ऐकलंय का 2 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुतळ्याचं उद्घाटन होत आहे. आनंदाची गोष्ट आहे, आम्हाला अभिमान आहे की छत्रपती शिवाजी महाराज या हे देशाचं आराध्य दैवत मानलं जातं. हे अनावरण होत आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण आमची एक खंत होती का ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषाने अख्खा देश घडवला, संविधान दिलं, लोकशाही दिली, मताचा अधिकार दिला, माणसाला माणसामध्ये बसवलेले, त्या महामानवाचं बी त्या दिवशीच म्हणजे काम न होता नाहीतरी काहीतरी काम चालू करावं असं आमची मागणी होती. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देश घडवलेला आहे आणि आमची सर्वांची इच्छा होती की जे पालकमंत्र्याला आमची विनंती आहे का जर फक्त जागेचा प्रस्ताव नाशिकला गेलेला आहे, तो प्रस्ताव आल्यानंतर नगरपालिकेनंतर जागा झाल्यानंतर काम चालू होणार आहे. जर जर त्यांची इच्छा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं एकाच दिवशी उद्घाटन केलं तरी आम्हाला आनंद होईल. म्हणजे भूषण भूतो न भविष्य या श्रीरामपूरमध्ये दिवाळी कशी साजरी होती ती त्यांना बघायला मिळेल. कारण शिवप्रेमी आणि भीमप्रेमी हे दोन्ही रस्त्यावर उतरतील आणि त्याच दिवशी एका दोन महापुरुषांचे उद्घाटन होतील आणि हे भूतो न भविष्य असा उत्सव या श्रीरामपूरकरांना बघायला मिळेल. म्हणून आम्ही आज त्यांना निवेदन दिलेलं आहे. मागणी, त्या मागणीवर तुम्ही विचार करा आणि आम्हाला सांगा. कारण जर एकत्र उद्घाटन झालं आणि एकाच नाही झालं तर थोडा गैरसमज पसरेल लोक आंबेडकरी जनतेमध्ये. म्हणून आमची मागणी होती तर तुम्ही आमचा मागणी विचार करा आणि आमचं वरती शासनापर्यंत कळवा. आणि पालकमंत्री साहेबांना सुद्धा विनंती तर तुम्ही आमची मागणी विचार करा. तर तुम्ही एकाच दोन वेळेस दोन महापुरुष जर उद्घाटन केले तर या श्रीरामपूरमध्ये एक इतिहास घडेल.
यावेळी सुनील संसारे, विश्वास भोसले, सचिन राठोड, प्रशांत भोसले, विजयाताई बारसे, सोमनाथ पटाईत, किरण खंडागळे, आकाश जाधव, विक्रांत क्षीरसागर, संतोष केदारी, निलेश धनवटे आदी उपस्थित होते. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी अभिषेक बारसे. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.